वहिनी गाडी आडवी नाही, उभी पार्किंग करा. वहिनी उभी पार्किंग करा, तसं नाही होत. नको, उभं उभं. हा बरोबर आहे. नवऱ्याचं प्रेम आहे का? नाही. तुमचं नाही. भांडणं होते का? नाही. चहा, बिस्किट, दारू नाही ते घे. काय घेतात मग? पार्लेजी. हाड हाड हाड. बरं नको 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 नका नका, अरे नका. हाड. कॉक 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 cock. बसा की दोन मिनिटं. वहिनीला मिरगी आल्यासारखं वाटतंय, मिरगी. अख्ख्या गावाच्या मागणं झालं, एवढ्यात पोहे शिजले असते, किलोभर मटण शिजलं असतं एवढ्यात. तुम्ही बिस्किट खाल्लं. यांना पैठण द्या, बाकीना डब्बे द्या. चला इथून खाली जाऊ. फक्त हे करून काही नाही होत, जिंकायचं म्हणल्यावर जज्बा पाहिजे. का तुम्ही नुसतंच केस आवरत बसले. बिस्किट खाली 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 असं घ्यायचंय. ज्या सगळ्यात आधी खातील तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, त्यातल्या एक जणीला पैठणी लावा. बघा रेडी. अरे दादा राहू दे ना राजे, तो केवढा क्राऊड आहे, राहू दे ना, कट कर ना बस की आता माझं लक्ष आहे की. रेडी स्टार्ट. वेळ चालू झाली आता. या खाली दे ना दादा, रोज देतो ते दे ना, काय काय होतं ना. नाही चालू द्या. दे ना दादा, दादा दे ना राजा, तू दे ना राजा, तू दे ना. ठेव ना.
नको नको, हात नाही हात नाही, हाड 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 हाड. पुन्हा पुढच्या पाच. वहिनी गाडी आडवी नाही, उभी पार्किंग करा. वहिनी उभी पार्किंग करा, तसं नाही होत. नको, उभं उभं. हा बरोबर आहे. नवऱ्याचं प्रेम आहे का? नाही. तुमचं नाही. भांडणं होते का? नाही. चहा, बिस्किट, दारू नाही ते घे. काय घेतात मग? पार्लेजी. हाड हाड हाड. पडलं. दे दुसरं, दे दुसरं. हा चला चला. हा घे घे घे. नका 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 नका. बस बस बस. हा त्यांच्यामध्ये. ए, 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 नाही, हात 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 नाही, हात नाही. हाड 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 हाड. हा. तुमचं काय झालं? तुम्ही तर मळवटच भरलाय की. ह्यानी खाल्लं? अरे ह्यानी हाताने खाल्लं. ह्या जिंकल्या नाही मी सांगा. जरा हे घ्या. हा मागे जाऊन बसा, शिक्का मारा, मागे जाऊन बसा. हा रेडी? तुम्ही निस पाणी देऊ का पारलेलं? हा मग ह्या खाली येऊ द्या. काय हलवा की डोकं बी कधी खाली कसं यायचं? नागपूर, अरे देवा, नागपूरच्या चौकात अडकलं यांचं. हा अजून पाच. दत्ता सर, दत्ता सर कुठे गेले? हलवा की मानबीन. हा वहिनी शेवट चान्स आहे जाऊ. दिल ललचाए पार्लेजी. हाड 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 हाड. सकाळपर्यंत नाही नाही डबे द्यायला दोघींना. चला पुढच्या पाच जणी. चला पट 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 पट. हात हात नका वर आणू, हात नका वर आणू. नको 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 नका नका. अरे नका.
दुसरं घ्या. हाय, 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 हात, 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 हात. नाही नाही, थांबा थांबा थांबा. ए, मी बघतोय की दुसरं दे ना, यांना दुसरं दे, दुसरं दे. ह्यांना द्या, पुन्हा ट्राय करा. हा, रेडी? वहिनी डायरेक्ट घसरगुंडी चालू झाली तुमची. नाही, नको. नागपूरला अडकले, थोडं खाली घ्या. नागपूरलाच अडकले, सारखं वा थोडं. शिका. हाड हाड. हा, झालं, शिक्का मार. चला बाकीच्या दोघी जण खाली, एक जण चालू. डब्बा द्यायचा आहे बाबा, दे डब्बा. हा चल, रेडी? एक, दोन, वेळ चालू. नहीं नहीं, अभी नहीं, छोड़ पिया, अब ना करो इकरार. हात खाली. हात लावला, हात लावला तुम्ही, हात लावला वहिनी. नाही वहिनी, तुम्ही हात लावला, वहिनी हात लावला, वहिनी हात लावला, वहिनी हात लावला. पुन्हा घ्या, पुन्हा घ्या, पटकन घ्या दुसरं. ठेवा, पटकन ठेवा. नको नको, कशी नशिबान थट्टा आज मांडली. सक्सेसफुल. चला चार. हाड. कॉक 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 cock cock. बसा की दोन मिनिटं. वहिनीला मिरगी आल्यासारखं वाटतंय, मिरगी. अख्ख्या गावाच्या मागणं झालं, एवढ्यात पोहे शिजले असते, किलोभर मटण शिजलं असतं एवढ्यात. तुम्ही बिस्किट खाल्लं. यांना पैठण द्या, बाकीना डब्बे द्या. चला इथून खाली जाऊ.